श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आपण या आषाढ महिन्यामध्ये बऱ्याचशा सेवा करत आहोत. आषाढ एकादशी ते कार्तिक एकादशीपर्यंत रोज सकाळी आपण देवघरासमोर तेहतीस गोपद्म काढत आहोत. त्याचबरोबर भगवान विष्णूंची चातुर्मासात करायची आहे ज्या सेवा म्हणजे कोणकोणत्या, तर श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं पठण, श्री पुरुष सूक्त व श्री सूक्ताचं पठण, त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा अधिक जास्तीत जास्त आपल्याला जप करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांना माहिती आहे की कोणत्याही परिस्थितीत आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी कुठलेही उपाय व तोडगे केले तर ते सफल होत असतात, त्याची फलप्राप्ती होत असते. आणि चांगल्या प्रकारचे जर उपाय आपण जर करत असलो तर त्याच्यासाठी आपले स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद आपल्याला कायम प्राप्त होत असतो. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी सर्वांनी कोणत्याही परिस्थितीत इथे अर्पण करायचं आहे एक नारळ. तर ते कुठलं, कशासाठी, याबाबतचा आजचा हा व्हिडिओ. उदय तिथीनुसार दहा जुलैला गुरुपौर्णिमा साजरी होणार आहे. तर गुरुपौर्णिमा च्या दिवशी गुरूंचा आशीर्वाद आपल्याला घ्यायचा तर आहेच, पण गुरुचरित्र ग्रंथानुसार एक वेळ ईश्वर कोपला तर गुरु वाचवू शकेल, पण गुरु कोपला तर ईश्वर वाचू शकणार नाही. त्यामुळे आपल्याला एक दीक्षा प्राप्त करून घ्यायची आहे, गुरुची सेवा करायची आहे. गुरूंच्या सेवेसोबतच काही उपाय देखील आपल्याला करायचे आहे. घरातील इडापिडा असेल, मनातील इच्छा असतील ज्या पूर्ण करण्यासाठी आपल्याला एक नारळ अर्पण करायचा आहे. तो कुठे व कोणत्या वेळी करायचा, तसेच कोणत्या प्रकारे ही सेवा करायची, त्याबाबत मी आता सांगणार आहे. तर श्रीफळ म्हणजे शुभतेचं एक प्रतीक. श्री म्हणजे लक्ष्मी म्हणजे समृद्धी आणि फळ म्हणजे एक फलप्राप्ती, म्हणून श्रीफळ हे समृद्धी आणि शुभस्य प्रतीक मानलं जातं. पूजेमध्ये आपण कुठलंही नारळ अर्पण केलं तर त्या ठिकाणी म्हणजे अर्पण करणं म्हणजे अहंकाराचं अर्पण करणं. नारळाचं कठीण कवच अहंकाराचे प्रतीक आहे आणि ते फोडल्यावर आतील पांढरं कोरडा भाग म्हणजे पवित्रतेचं प्रतीक आहे. त्यामुळे श्रीफळ म्हणजेच केवळ एक फळ नाही, तर तो श्रद्धा, समर्पण, शुभ्रता, शुभता आणि आध्यात्मिक शुद्धतेचं प्रतीक आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता बघा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. गुरुपौर्णिमे दिवशी दिवसभरात हा नारळाचा उपाय हा निश्चित करावा. नारळ हे श्रीफळ आहे, समृद्धी आणि कीर्तीचं प्रतीक आहे, शुभतेचं प्रतीक आहे. नारळ या त्रिमूर्तीचं प्रतिनिधित्व करत असते, ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर. नारळ हे नकारात्मक ऊर्जा कमी करते आणि सकारात्मक ऊर्जा आणत असते. घरात पैसा न टिकणे, अडचणी असणे, प्रगती न होणे, कष्टाला यश न येणे, या त्याचबरोबर कायम अपयश असेल व प्रयत्नांना यश मिळत नसेल तर जेव्हा गुरुबळ कमी असतं त्यावेळेला अशा अडचणी निर्माण होत असतात. या श्रीफळाच्या म्हणजेच आपल्या नारळाच्या उपायानं आपल्या घराची प्रगती व पती पतीची असेल, मुलांच्या अडचणी असतील किंवा मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, नोकरीमध्ये प्रगती होत नसेल, इच्छा अपूर्ण होत होत असतील, इच्छा पूर्ण होत नसतील, त्यासाठी आपल्याला स्वामींचा आशीर्वादही मिळवणं खूप गरजेचं आहे. सकाळी लवकर उठून गुरुवार असल्याने प्रत्येकाने आपले प्रवेशद्वार स्वच्छ करायचे आहे. शुभ लाभ आणि स्वस्तिक आपल्या प्रवेशद्वारावर काढायचं आहे. लाल हळद कुंकवाने प्रवेशद्वारावर आपल्याला ते काढायचं आहे आणि उंबरठा लेपन देखील आपल्याला करायचं आहे. घर स्वच्छ करायचं, देवाची पूजा करायची. देवपूजा झाल्यानंतर आपल्याला तुळशी समोर तुपाचा दिवा लावायचा आहे. मूर्तीवर अभिषेक आपल्याला स्वामी समर्थांच्या मूर्तीवर गुरुपौर्णिमा असल्याकारणाने स्वामी समर्थांच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. धूप दीप अगरबत्ती ओवाळायची आहे आणि चाफा अर्पण करायचा आहे स्वामी महाराजांना. एक नारळ घ्यायचं, त्यावर खडी साखर घ्या ठेवायची, चाफ्याचं फूल घ्यायचं आणि औदुंबर जर वृक्ष असेल आपल्या केंद्राच्या बाजूला किंवा केंद्रामध्ये तर औदुंबर वृक्ष असतंच, जर तुमच्या घराच्या बाजूला असेल तरी चालते, पण शक्यतो केंद्रामध्ये जाऊनच तुम्ही ही सेवा केली तर खूप चांगलं होईल. आणि हळदी कुंकू अक्षदा आणि एक तांब्या पाणी घेऊन जायचं आहे आणि एक तांब्या पाणी आपल्याला औदुंबराला अर्पण करायचं. त्या ठिकाणी सर्वप्रथम आपण दिवा प्रज्वलित करायचा, हळदी कुंकू वाहायचं आणि दत्तगुरूंचं नामस्मरण किंवा स्वामी महाराजांचं नामस्मरण करायचं आणि नारळ हातात घेऊन अकरा प्रदक्षिणा आपल्याला मारायच्या आहेत औदुंबर वृक्षाला. नारळ घ्यायचा आणि मंत्र म्हणायचा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र म्हणू शकता किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा मंत्र देखील म्हणू शकता. त्याचबरोबर आपण दत्तात्रयांचा आणि स्वामी महाराजांचा मंत्र जो ओम द्राम दत्तात्रया स्वामी समर्थाय नमः हा मंत्र देखील आपण म्हणू शकतो. तर हा मंत्र आपल्याला अकरा प्रदक्षिणा मारत मारत म्हणायचा आहे आणि नंतर हा नारळ वृक्षाजवळ ठेवून तुमची इच्छा बोलायची आणि तुमच्या अडचणी दुःख सम संपवण्यासाठी किंवा त्यातून काही मार्ग निघण्यासाठी मनोभावे आपल्याला प्रार्थना करायची. आणि या वृक्षात दत्तगुरूंचा निवास आहे. गुरुपौर्णिमेला या झाडाची पूजा आपल्याला नक्की करायची आहे. या झाडाचा या झाडाची जर पूजा आपण केली तर आपला शुक्रग्रह हा चांगला होत असतो. त्यामुळे आपल्या आर्थिक अडचणी असतील त्या दूर होतील आणि स्वामींच्या केंद्रात स्वामीचरणी अर्पण आपल्याला ते नारळ नंतर करायचं आहे. कारण ते औदुंबराला प्रदक्षिणा झाल्यानंतर आपण मठाच्या मध्ये म्हणजे केंद्रामध्येच आहोत, तर त्यावेळेला आपलं ते नारळ घ्यायचं, चाफ्याचं फूल घ्यायचं, खडी साखर घ्यायची आणि स्वामींच्या केंद्रात जाऊन ते स्वामीचरणी अर्पण करायचं. आपली जी इच्छा आहे, आपले ज्या अडचणी आहेत त्या व्यक्त करायच्या मनोमनी आणि त्या व्यक्त करत असताना स्वामी महाराजांना विनंती करायची की माझ्या यातून मुक्त म्हणजे या यातून मार्गदर्शन करा किंवा या संकटातून आमची मुक्तता करा. जे जे तुम्ही ही सेवा करणार आहात, जे कोणी हा उपाय करणार आहे त्याला अनुभव नक्कीच मिळणार आहे. आणि हे उपाय खूप महत्त्वाचे आहेत. याने आपल्याला आपल्या घरात सुख शांती प्राप्त होते आणि समाधान देखील मिळत असतं. ज्या वेळेला आपण हे नारळ घेऊन खडीसाखर घेऊन आपण जेव्हा केंद्रात जातो, आज म्हणजे ह्या दरबारात बसणं म्हणजे आपली काहीतरी मागच्या जन्माची पुण्याई असावी लागते. जेव्हा आपण दरबारात जातो किंवा केंद्रात जातो ते सुद्धा परब्रह्मासमोर बसून सेवा करायची आहे, हे सोपं नाही. पूर्व पुण्याई होती गाठी म्हणून झाल्या स्वामी भेटी. ह्या दरबारात जो जातो तिथे पाय ठेवताच आपले सर्व प्रश्न हळूहळू सुटत असतात. म्हणून आपण ह्या हा उपाय केल्यानंतर आपल्या स्वामींसमोर जायचं आहे. कोणतीच गोष्ट अशक्य नाही. तेच आपल्या भक्तांचे भोग संपवत असतात आणि नंतर त्यांच्या झोळीत इतकं सुख देतात की त्यांची त्यांनी कधी कल्पनाही केलेली नसते. म्हणून अशक्य ही शक्य करतील स्वामी. त्यामुळे दरबारात जाऊन कुठल्याच प्रकारची शंका कुशंका न घेता हा उपाय करा, नक्कीच तुमचे सर्व प्रश्न दूर होणार आहेत. तर झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.